लग्नात वाजणारी सनई कोणालाही आनंद देते, पण जर त्याच सनईचा सूर स्मशान शांततेत बदलला तर? विचार करा, एका मंडपात नवरदेव आहे, नवरी आहे, वराडही आहे, पण नवरदेवाच्या अंगात जीव नाहीये. होय, तुम्ही बरोबर ऐकलात. नवरदेव शांत झोपलाय, पण कायमचा. आणि नवरी नवरी त्याच्या निर्जीव देहाशी लग्न करते. कुटुंब हरलं पण प्रेम जिंकलं, हे शब्द आहेत त्या प्रेयसीचे, जिने आपल्या प्रियकराच्या रक्ताने माखलेल्या मृतदेहावर डोकं ठेवून हे जग जिंकल्याचा दावा केला. महाराष्ट्र पुन्हा एकदा सुन्न झाला आहे. पुरोगामी महाराष्ट्रातल्या नांदेड जिल्ह्यात घडलेली ही घटना, जिथे जातीचा सक्षम पुन्हा एकदा दोन जीवनात गिळून गेला. आजच्या व्हिडिओत आपण उलगडणार आहोत नांदेडच्या त्या रक्ताळलेल्या गुरुवारच्या कहाणी, जिथे बंदुकीच्या गोळीचा आवाज प्रेमाच्या अन्नभकांपेक्षा मोठा ठरला. काय घडलं नेमकं त्या दिवशी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमात. नमस्कार, मी तेजश्री आणि आपण पाहत आहात South Mumbai News. 10 वर्षापूर्वी हॉनर किलिंग वर आधारित सैराट सारखा सिनेमा आला होता, पण असे सिनेमा सुद्धा समाजावर काहीच प्रभाव पाडू शकले नाही. जातपातीत अडकलेल्या समाजाने अजून एक प्रेमकथा गिळंकृत केली. नांदेड शहरातील जुना गंज भागात गुरुवारी संध्याकाळी सक्षम ताटे या तरुणाचा त्याच्या प्रेयसीच्या कुटुंबियांनी निर्घृण हत्या केली. कारण वेगळी जात असल्याचे हे नातं मान्य नव्हतं. त्यामुळे मुलीचे वडील आणि भावाने सक्षमवर गोळ्या झाडल्या आणि नंतर फरशी घालून निर्दयीपणे त्याचा खून केला. सक्षम आणि आंचल मामीलवाड याचे 3 वर्षापासून प्रेमसंबंध होते. कुटुंबियाच्या विरोधानंतरही ते दोघं भेटत असल्याचा राग मनात धरून हा संपूर्ण कट रचल्याचा आरोप आंचलने केला आहे. अंत्यसंस्कार वेळी घडला हृदय पिळवून टाकणारा प्रसंग. आंचलने मृत सक्षम समोर हळद कुंकूची विधी करत कपाळावर सक्षमच्या नावाचा कुंकू भरले आणि अश्रूंनी ओले होत म्हणाली, माझ्या प्रियकर मरूनही जिंकला आणि माझे वडील आणि भाऊ हरले. या प्रकरणाने गजानन मामीलवाड यांच्यासोबत 5 जणांचा अटक झाली असून सखोल तपास सुरू आहे. तसेच आंचलने आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी असं मागणी देखील केली आहे. पुन्हा एकदा सैराट चित्रपटाची कथा सत्यात उतरली. प्रेमाला मृत्यू मिळाला पण माणुसकी पुन्हा हरली. ही घटना फक्त प्रेमकथेचा अंत नाही, तर माणुसकीचा पराभव आहे. सक्षम गेला पण एक प्रश्न मात्र जिवंत राहिला आहे, जात मोठी की जीव? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न विचारत राहा आणि माणुसकी जपत राहा. आपण पाहतात South Mumbai News, चेहरा मुंबईचा.